नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण दिवसभरामध्ये जे महत्त्वाचे GR प्रसिद्ध होतात तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पंधरा जानेवारी रोजी जे महत्त्वाचे GR प्रसिद्ध करण्यात आले तर बहुतांश GR आहे ते जलजीवन मिशन अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आले. तर यातील जे महत्त्वाचे GR आहे तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर याच्या तर याच्यामध्ये पहिला GR आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी युवा शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती मंजूर करण्याबाबतचा हा GR नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की पंडित भीमसेन जोशी युवा शिष्यवृत्ती या उपक्रमांतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षी जे पात्र ठरलेले बारा विद्यार्थी आहेत तर यांना जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षासाठी प्रतिमाह पाच हजार रुपये याप्रमाणे चौदा लाख चाळीस हजार इतकी शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण विद्यार्थ्यांची नावं आणि वितरण येथे देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा पहिला GR आहे. तर याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा GR तुम्ही पाहू शकता की राज्यामध्ये अभियांत्रिकी जी महाविद्यालये आहेत तर यातील विद्यार्थ्यांसाठी आंतरवासिता उपक्रम राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा GR पंधरा जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत अभियांत्रिकी महाविद्यालयातील तर यांना आंतरवासिता उपक्रम राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये आवश्यक पात्रता, त्यानंतर आंतरवासितेचे स्वरूप, याच्यामध्ये पूर्ण वेळ असेल, अर्ध वेळ असेल आणि अर्ज करण्याची पद्धत अशी संपूर्ण माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती GR मध्ये पाहून घ्यायचे. G R WhatsApp group, Telegram channel येथे तुम्हाला पाहता येणार आहे. तर याचबरोबर तिसरा महत्त्वाचा GR आहे. तर येथे पाहू शकता की दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दोन मिनिटे मौन स्तब्धता पाळून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्याबाबतचा हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तीस जानेवारी रोजी हुतात्मा दिवस पाळला जाणार आहे आणि या ठिकाणी प्रत्येक शाळा असेल, ऑफिस कर्मचारी असतील तर या ठिकाणी देखील अकरा वाजता दोन मिनिटे मौन पाळण्यासंदर्भातला हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हे तीन महत्त्वाचे GR प्रसिद्ध करण्यात आले. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महत्त्वाचे GR आणि खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.